नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा आलो आहोत नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट घेऊन आणि तुम्हाला एक नवीन अपडेट दाखवतो. आपण बघा, हे हे आहेत इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे आहेत जे लावले गेलेले आहेत. आणि हा भाग जो आहे, हा एरिया हा एरिया आहे बीड. आणि बीडच्या जवळ जो बार्शी रोडवरचा जो ब्रिज आहे, रेल्वे ब्रिज, त्या ब्रिजजवळचं काम आहे. आणि बघा किती जवळ हे आता इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे लावले गेलेले आहेत. खूप दिवसापासून ह्या गोष्टीची वाट पाहत होतो, पण हे चित्र फक्त वडवणीकडेच दिसत होतं. आता हे बीडला पण दिसलेलं आहे, हे बघा. आणि हा एरिया आहे बीड बार्शी रोडचा जो रेल्वे ब्रिज आहे त्या ब्रिजचा आहे. एकदम ब्रिज जवळच आहे. हे बघा, हा रोड आहे आणि हे बघा, हे खंबे आता इलेक्ट्रिफिकेशनचे जवळ आलेले आहेत. इथं नवीन पटरीचं काम जे आहे, जे टाकून गेलेले आहे मागच्या आठवड्यात, जे रेल्वे, त्या पटरीचं बसवण्याचं काम चालू आहे. पुढे गाडी पण आलेली आहे, जी रेल्वेची जी सेटिंग असते, जे पटरीची जी सेटिंग असते ती करण्यासाठी. आणि त्याचबरोबर हे आता इलेक्ट्रिफिकेशनचंही काम सुरू झालेलं आहे बीडमध्ये. हे दाखवण्यासाठी मी खास आलेलो आहे आणि खरंच खूप आनंद वाटतो आहे, कारण ही गोष्ट पाहण्यासाठी बीडमध्ये खरंच खूप वाट बघत होतो, होत नव्हती, खूप उशीर लागला. आणि ही गोष्ट गेल्या वेळेस जेव्हा मी वडवणीला गेलो होतो, जे वडवणीचं रेल्वे स्टेशनचं अपडेट आणि त्यापुढेही बीडकडे येताना जे अपडेट होतं इलेक्ट्रिफिकेशनचं ते दिलं होतं, तेव्हा खूप छान वाटलं. पण त्याहीपेक्षा आता खूप आनंद आणि खूप समाधान वाटतंय की बीडमध्ये आता हे सुरू झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम म्हणजे हे बघा, हे बीड शहर इकडं या साईडला बीड शहर आहे. हे बघा, इथं इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे लावलेले आहेत, तात्पुरते लावलेले आहेत सध्याला, म्हणजे पूर्णपणे अजून भरलेले नाही आहेत हे, पण चालू झालेलं आहे काम. खरंच खूप छान वाटतंय. हे बघा मित्रांनो, फक्त अडकून ठेवलेले आहेत यामध्ये. हे बघा, रेल्वेचं जे आहे सेटिंग ते चालू आहे, क्लिप बसवणं ते.
ही क्लिप असतात, ते पटरीला लावले जातात. ते क्लिप बसवण्याचं काम चालू आहे, फिटिंगचं काम चालू आहे. बघा मित्रांनो, ही जी आहे या मशीनबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे. बघा मित्रांनो, या मशीनबद्दल तर सगळं माहिती आहे तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये या मशीनबद्दल आपण बरीच माहिती दिलेली आहे, जेव्हा ही बीड रेल्वे स्टेशनला आली होती. अशा प्रकारे हे पटरी जी आहे त्याची सेटिंग केली जाते या मशीनद्वारे. यानंतरही आणखी एक मोठी मशीन येते, त्या मशीनने याची सेटिंग केली जाते. तर सध्याला हे असं काम चालू आहे. बीड रेल्वे स्टेशनच्या पुढचं काम आहे. आणि हे बघा, हे इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे हे लावले गेलेले आहेत आणि हे खंबे आता मला वाटतं जवळपास वडवणीपर्यंत असेच लावले गेलेले असावेत. पुढे बघूयात आपण अजून की काय काय होत आहे. नवीन अपडेट अजून दाखवूच गेलो. पण हे चित्र खूपच आशादायी आणि आनंदी आहे. खूप छान वाटतंय, समाधानाची गोष्ट वाटते एकदम की आता कामाला गती परत सुरू झालेली आहे बीड रेल्वेला. बघूयात आता हे इलेक्ट्रिफिकेशनचं काम कुठपर्यंत होतंय आणि कधी होतंय. कारण अशी माहिती मिळालेली आहे की इलेक्ट्रिफिकेशनचं जे काम पूर्ण झाल्याशिवाय बीडमध्ये रेल्वे धावणार नाही आहे. कदाचित त्यांचं म्हणणं असं आहे की जे इलेक्ट्रिक इंजिन आहे तेच इंजिनवर रेल्वे धावायची आहे आणि त्यामुळेच हा विलंब लागतोय.
बरंच आहे काम अजून, सिग्नलिंगचं काम राहिलेलं आहे आणि इलेक्ट्रिफिकेशन तर आहेच, सिग्नलिंग, इलेक्ट्रिफिकेशन, अजून बीड रेल्वे स्टेशनवर जे लाईटिंग लाईटीचं काम आहे ते पण राहिलेलं आहे. बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत तसं बघायला गेलं तर, पण ह्या आता वेग धरतील असं दिसतंय आणि लवकरात लवकर बीडला रेल्वे धावेल असं वाटतंय. पाहूयात किती वेळ लागतोय अजून. आणि खरंच खूप छान वाटतंय आणि तुम्हालाही तसंच वाटत असेल तर तुम्हाला काय वाटतंय या कामाबद्दल आणि काय तुमचे अभिप्राय आहेत ते जरूर सांगा कमेंट करून. बघूयात अजून पुढे काय काय अपडेट येते ते तुम्हाला मी सांगतच जाईल. तर तुर्तास एवढंच होतं दाखवण्यासारखं अपडेट. आणि तुमचं खरंच खूप आभार मानतो की तुम्ही खरंच लाईक करता, सबस्क्राईब करता आणि खरंच खूप धन्यवाद तुमचे. असंच पुढेही कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.